महिला आरक्षणाबाबत केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टात प्रतिज्ञापत्र सादर केलंय. Mahila aarakshan तात्काळ लागू केलं जाऊ शकत नाही असं म्हटलंय. जया ठाकूर यांनी दाखल केलेली याचिका घटनाबाह्य असल्याचं म्हटलं गेलंय. न्यायालयानं ही याचिका रद्द करावी असं प्रतिज्ञापत्र आता सरकारनं दिल्याचं कळतंय. कायद्याला अनुसरूनच राजकारणामध्ये महिलांना आरक्षण दिलं जाऊ शकतं, जनगणनेनुसारच आरक्षण दिलं जाऊ शकतं असं म्हटलं गेलंय. आणखी अपडेट्स आपण घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. शिवाजी, काय नेमकं म्हटलेलं आहे या सगळ्या प्रतिज्ञापत्रामध्ये?
महिला आरक्षणाच्या संदर्भात एक याचिका जया ठाकूर यांनी दाखल केली होती. ह्या काँग्रेसच्या नेत्या आहेत आणि त्यांनी याचिकेमध्ये असं म्हटलं होतं की Mahila aarakshan हे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठीच जाहीर करण्यात येतो.
हम्म
महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षण केंद्र सरकारने नुकतंच दिलं होतं, मात्र हे आरक्षण दोन हजार एकोणतीसला लागू होणार आहे.
हम्म हम्म
जोपर्यंत लोकसभा मतदारसंघाचं परिसीमन होत नाही त्या परिसीमनासाठी जनगणना आवश्यक आहे. अद्यापपर्यंत जनगणना जी आहे ती झालेली नाहीये. जनगणनेनुसार मतदार मतदारसंघाची पुनर्रचना करण्यात येईल आणि त्यानंतरच दोन हजार एकोणतीसला यानंतर Mahila aarakshan दिलं जाणार आहे. त्या अगोदर सरकारने हे आरक्षण आणलं होतं, त्यामुळं जया ठाकूर यांनी ही याचिका दाखल केली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या सांगण्यानंतर त्यांनी स्वतःहून आता ही याचिका रद्द करण्यात येणार आहे.
जी शिवाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.